नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या पोस्टचं हेडिंग केलं आहे, फडणवीस मुंडेना वाचवतायत प्रश्नचिन्ह. दुसरं, मुंडेंचं केवळ मंत्रिपदच नाही तर आता आमदारकीही जाणार. आपण याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रो, आता संतोष देशमुख साहेबांच्या संतोष देशमुख सरपंचांच्या हत्येला पन्नास दिवस उलटले आणि अशा वेळेला <clears throat> दबाव मंत्रिपदाचा राजीनामा मिळ घेण्यासाठी धनंजय मुंडेंच्यावरती टोकाचा दबाव आलाय. दिल्लीला गेलेत, सगळ्यांना समजते अमित शहा साहेबांना भेटायला गेले, पण ते दुसरेच म्हणजे अन्न व नागरी पुरवठा मंत्री के केंद्रातले आहेत त्यांना मी भेटतोय अशा पद्धतीचे त्यांनी माहिती दाखवले. ते काय सांगतायत तरीही बघा, गेले पन्नास दिवसात मलाच टार्गेट करण्यात येत आहेत. अरे, तुमच्या परळी विधानसभा मतदारसंघातील कित्येक गोष्टी दररोज पूर व्हावा तशा पद्धतीनं बातम्या आणि सोशल मीडियातून वाहतात, सगळ्यांनी तक्रारी केलेत, पण चुकूनही कारवाई होत नाही. मी जर दोषी असेल तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार त्या माझ्या राजीनाम्याविषयी म्हणजे निर्णय घेतील, त्या पद्धतीनं मी राजीनामा देईन. हे स्टेटमेंट आहे <clears throat> Dhananjay Munde साहेबांचं. मुंडे साहेब, तुम्ही कदाचित वा आपण वाचलोय आता आणि द देवेंद्र फडणवीसांचे मित्र आहोत, किंबहुना राष्ट्रवादी पक्ष आणि भारतीय जनता पार्टी दोघांनाही जवळ आणण्याचं काम आपल्यामुळं झालंय हे सगळ्यांना बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस आपल्यावर काहीही कारवाई करणार नाहीत, अजित पवार कारवाई सांगूसुद्धा शकत नाहीत, अशा एका भ्रमात असाल. जर प्रशासकीय कार कारवाई होत नसेल आणि देवेंद्र फडणवीस बोटचेपी भूमिका घेत असतील, कारण आज पन्नास दिवस पूर्ण होऊन गेले. नऊ डिसेंबरला सरपंच सत <clears throat> Santosh Deshmukh यांची हत्या झाली. हत्या इतकी निर्घृणपणे झाली की संपूर्ण महाराष्ट्र संतापलेला आहे, आक्रोश आहे जनतेमध्ये. दररोज एक नवीन आक्रोश मोर्चा नवीन ठिकाणी निघतोय, नवीन जिल्ह्यात निघतोय आणि या आरोपींना पकडण्यामध्ये आणि त्यांच्यावर कारवाई करण्यामध्ये त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते अशा पद्धतीच्या बातम्या सातत्यानं येतात.
इतके दिवस अटक झाली तरी नेमका तपास कुठंपर्यंत आलाय हे त्या म्हणजे समाजाला तर सोडाच, संतोष देशमुखांच्या घरातल्या कुटुंबाला देखील शासन सांगायला तयार नाही. लपवतंय शासन असं सर्वांचं मत आहे. मीडियातून आरोपांचा पूर वाहतोय, पण मुरदाड सरकार काहीही करायला तयार नाही. एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली सगळ्यात महत्त्वाची, जरी असं असलं तरीही दोन गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्यातली पहिली गोष्ट म्हणजे अंजलीताई दमानिया, सामाजिक कार्यकर्त्या, यांनी असं सांगितलं मी शा कारवाई करायची शहाण्णव म्हणजे दोन दिवस वाट बघणार आहे, शहाण्णव तास वाट बघणार आणि हायकोर्टात पी I L दाखल करणार. दुसरी गोष्ट, केतन तिरोडकर नावाचे सिनियर मोस्ट पत्रकार आहेत, त्यांनी ऑलरेडी पी I L दाखल केली हायकोर्टात. आता कुठं पळाल? आतापर्यंत तक्रारीमध्ये प्रामुख्यानं सगळेजण म्हणतात तुम्ही लेखी स्वरूपात द्या, लेखी स्वरूपात द्या, लेखी स्वरूपात दिलेल्या तक्रारी आहेत त्याची तरी चौकशी फडणवीस साहेबांनी कुठे केली? आता बघा, हार्वेस्टरची तक्रार व्हिडिओच्या ह्याच्या सहित पंढरपूर आणि दोन दोन ठिकाणी केलेली आहे, पण त्याची चौकशी फडणवीस साहेब अजूनही झाली नाही. तुम्ही गृहमंत्री आहात. स्प्रे पंपाची तक्रार झाली तरीही काही झालेलं नाही, आपण गृहमंत्री आहात. आज सुरेश धस साहेब जे दररोज नवीन आपल्याच पक्षाचे सिनियर मोस्ट आमदार आहेत, ते सातत्यानं आरोपींच्या संदर्भात माहिती <clears throat> समाज माध्यमात टाकत असतात, लेखी स्वरूपात देत असतात, तरी चौकशी होत नाही. आज तर त्यांनी मुंडे, धनंजय मुंडे पालकमंत्रीपदाच्या काळात त्यांनी कामं न करताच सुमारे त्र्याहत्तर कोटीहून जास्त रक्कम थेटपणे उचलल्याचा आरोप केलाय. अनेक अशी प्रकरणं आहेत त्यांच्या काळातली, harvester, spray pump, P W D भ्रष्टाचार, पण चौकशी होत नाही. फडणवीस साहेब, चौकशी झाली पाहिजे. तुम्ही करत नाही म्हणजे होणार नाही असंही गृहीत धरू नका. एखाद वेळेस जर कोर्टाच्या निरीक्षणाखाली केतन तिरोडकर साहेब म्हणतात तसं, अंजलीताई दमानिया म्हणतात तसं, जर कोर्टाच्या निरीक्षणाखाली आणि कोर्टाच्या कंट्रोलिंग खाली जर चौकशी सुरू झाली तर तुम्हाला सुद्धा मग अडचणीचं होईल हो.
तुम्ही एकच गोष्ट नेहमी सांगून गेलाय, पन्नास दिवसापूर्वी म्हटला कुणालाही सोडणार नाही, सगळ्यांना जे जे आरोपी आहेत त्या सगळ्यांना पकडलं जाईल, सगळ्यांना फास्ट ट्रॅक कोर्टात हे करून फाशीची शिक्षा जाईल. अहो, पन्नास दिवसात अजून सगळे आरोपी सापडलेले नाहीत गृहमंत्री साहेब, अजून कृष्णा आंधळे फरारच आहे. वाल्मिक कराडच्या इस्टेटीविषयी आता आज तर लातूरच्या इस्टेटीविषयी प्रचंड मोठा जवळजवळ सहा पाच सहा कोटीचा बंगला आहे, जागा आणि बंगला, त्याच्या इस्टेटीची माहिती मिळाली. मग ज्याची इस्टेट शेकडो कोटी रुपयांची आहे त्याला फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये ईडी लागणार होती, ईडीची नोटीस आली होती, ते का बरं थांबलं? तुमचे धनंजय मुंडे मित्र आहेत म्हणून असं सगळ्यांची खात्री झाली सर. ईडीची तपास, ईडीची चौकशी सुरू झाली पाहिजेत आणि वैध अवैध संपत्तीची चौकशी होऊन अवैध संपत्ती जप्त झाली पाहिजे. आणि त्यावेळेला धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड की ज्यांचे म्हणजे जगत मित्र असेल, हार्वेस्टिंगचे असेल, टर्टलमध्ये असेल, अनेक कंपन्यांमध्ये दोघांची पार्टनरशिप आहे. या पैशाचा शेल कंपन्यांच्या मार्फत व्यवहार झाल्याचा अंजलीताईंनी आरोप केला आहे. हे सगळं उघड होईल ना त्यावेळेला मुंडे साहेबांना अडचण उद्भवेल. <clears throat> अजूनही वाल्मिक कराडना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते, त्यांना हँडकफ्स घातले जात नाही. आणि धनंजय मुंडे साहेबांनी <clears throat> मंत्रिपदात असतानाही लाभाचा फायदा घेतलेला आहे. लाभाचा ऑफिस ऑफ प्रॉफिटची तक्रार ही अंजलीताईंनी केलेली आहे. त्यांनी अन्य फायदेही घेतलेले आहेत शासनाकडून. आणि याची लेखी तक्रार त्यांनी सांगितले की चीफ जस्टिसांच्याकडं म्हणजे पी I L दाखल करून करणार आहे. मग ज्या वेळेला न्यायालयाच्या कंट्रोलखाली ज्यावेळेला चौकशी सुरू होईल त्यावेळेला तरी कमीत कमी धनंजय मुंडे साहेबांना त्यांची किंमत मोजावी लागेल ना. <clears throat> आता तुम्ही व्ही आय पी ट्रीटमेंट दिले देत आहात. खरं तर म्हणजे जसं एकोणीसशे नव्याण्णवला आलेल्या <clears throat> म्हणजे एक्स्टॉर्शन खाली जी तक्रार झालेली आहे आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सुनील केदू शेन शिंदे यांनी तक्रार केल्या की खंडणी मागितली, लेखी तक्रार आहे, लेखी. अशा लेखी तक्रारीच्या विरोधात हा कायदा म्हणजे वाल्मिक कराडच्या विरोधात मकोका लागला. मकोका लागल्यानंतर इस्टेट जप्त केली जाते. मग आत्तापर्यंत वाल्मिक कराडांची इस्टेट जप्त झालेली नाही. त्यांनी एस आय टीनं परमिशन मागितलं एवढंच फक्त समजलंय. ती जर इस्टेट जप्त झाली तर अनेक धागेदोरे उघ उलगडतील. धनंजय मुंडेंचे आणि <clears throat> Valmik कराडांचे नेमके आर्थिक घोटाळे आहेत का आणि असतील तर ते नेमके कसे आहेत याची स माहिती संपूर्ण महाराष्ट्राला मिळेल. आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटमुळं अंजलीताईंनी सांगितलेल्याप्रमाणे जर त्यांच्यावरती कारवाई झाली तर केवळ त्यांचं आता मंत्रिपद जाणार जे होतं ते आमदारपदसुद्धा जाईल. आमची विनंती आहे मुंडे साहेबा <clears throat> Munde साहेबांच्यावरती योग्य ती कारवाई म्हणण्यापेक्षा त्यांना कमीत कमी, देवेंद्र फडणवीस साहेबांचे मित्र आहेत पण मित्राला कमीत कमी या घटनेची, संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील आरोपींची चौकशी पूर्ण होऊन त्यांना त्यांच्यावर चार्जशीट दाखल होईस तोपर्यंत तरी कमीत कमी मंत्रिपदापासून दूर ठेवावं अशी सगळ्या तमाम जवळपास तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. लोकांच्या मनामध्ये प्रचंड आक्रोश आहे, हे साहेब लक्षात घ्या. कदापि कदाचित तुम्हाला वाटत असेल आम्हाला काही फरक पडणार नाही, तुम्ही असाल काय नसाल काय, आम्हाला मन कशी मतं घ्यायची आहेत हे आम्हाला ठाऊक आहे, हे गैर आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. मित्र, माझी आजच्या पोस्टवरती कमेंट टाका, आवर्जून कमेंट लिहा, लाईक शेअर आणि आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.